नमस्कार माझ्या मित्रांमैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सगळे? बरे आहात ना? तर असेच बरे राहा. तर एक काम आलेलं आहे किवळेमध्ये 24 तासाचं जापामेडचं काम आहे. जापामेड म्हणजेच की बाळ बाळातिनीचं काम आहे. तर ज्या महिलांना मुलींना कामाची गरज आहे त्यांनी या नंबरवर कॉल करा. काम चांगलं आहे, मॅडमसुद्धा चांगली आहे. तर ज्यांना खरंच गरज आहे त्या कामाची त्यांनी कॉल करा आणि कामाच्या माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
हॅलो.
हा, फोन आला होता तुमचा, बोला.
हां मॅडम, मी जापामेड पाहत होतो तिथे किवळे लोकेशनला.
किवळेला?
हो.
किती तास?
24 तासासाठीच मी बघतोय, माझी रिक्वायरमेंट आहे.
ठीक आहे, भेटेल ना सर 24 तासाची.
हां, आता चार्जेस कसे आहेत आपले 24 तासासाठी?
24 तासाचे 22,000 आहे.
22 आणि ट्विन्सचे?
ट्विन्सचे 4,000 एक्स्ट्रा.
अच्छा, तर कसं आहे, हां, न्यूबॉर्न बेबी आहे, एक महिना झाला आहे.
हो, भेटून जाईल तशी.
अच्छा, बरं, मग ते जे जापामेड आहेत ते कसं एक्सपिरियन्स असतील, कसे असेल?
एक्सपिरियन्सवाले असते सर, ते न्यूबॉर्नचे कामं करतात.
अच्छा.
हं.
बरं बरं बरं.
हा व्हिडिओ तुम्ही ऐकला असेल तर किवळेमध्ये 24 तासासाठी जापामेड पाहिजे. जापामेड म्हणजेच की न्यू बॉर्न बेबीसाठी मावशी हवी आहे. त्यांचे ट्विन्स बाळ आहे, तर ट्विन्स बाळासाठी हवी आहे त्यांना. 24 आवर्स राहून, 24 तास राहून काम करणारी अशी पाहिजे. तर ज्या महिलांना मुलींना कामाची गरज आहे त्यांनी या नंबरवर कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. जर कॉल लागला नाही तर कमेंट करूनसुद्धा तुम्ही सांगू शकता, म्हणजेच की मी त्या कमेंटला रिप्लाय देईन आणि तुम्हाला सगळी कामाची माहिती भेटून जाईल. तर ज्या महिला मुलींना 24 तास राहून काम पाहिजे त्यांनी लवकरात लवकर कळवा. महिन्याच्या 2 सुट्ट्या पण असतील. बाळाच्या रिलेटेड सगळी कामं असतील, म्हणजे मालिश, आंघोळ, त्याला फिडिंग करणं, त्याला वाटी चमच्याने दूध पाजणं, अशी सगळी कामं असतील. तर लवकरात लवकर कळवा आणि राहून खाऊन पिऊन तिथेच काम असेल. तर ज्यांना खरंच कामाची गरज आहे त्यांनी कॉल करा. आणि जर तुम्हाला असेच कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका. बिंदास कमेंट करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं खरंच मनापासून.